त्याला मी सुरुवात करतो. ज्या दिवशी आम्हाला व्हॉट्सॲपवर न्यूज मिळाली, म्हणजे मला ग्रुपवर न्यूज मिळाली की आपल्या जळगावमध्ये श्रामणेर शिबिर होणार आहे. तर श्रामणेर शिबिर काय असतं काय नाही मला काहीच माहीत नव्हतं. याआधी मी भगवान बुद्ध म्हणजे सॉरी भगवान बुद्धांचे नाही, बुद्ध फुले शाहू आंबेडकर या चळवळीला जोडले गेलेलो होतो. विद्रोही जलसामध्ये जाणं वगैरे आणि त्यातल्या त्यात फुले शाहू आंबेडकरांची चळवळ, बाबासाहेबांची चळवळ ही पुढे नेणं. त्यामुळे मला आपल्या भाग म्हणजे आपला एकच भाग माहिती होता की फुले शाहू आंबेडकर हे काय असतं. आणि जो आपला एक समाजाचा दुसरा भाग आहे, जो महत्त्वाचा अंग आहे की म्हणजे आपल्या सर्वांचे गुरु महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दल मला एकदम म्हणजे 0.001% जरी आपण म्हटलं तरी चालेल एवढीच माहिती होती. मग आपल्यामध्ये आमच्यात बसलेले भंते धम्मदूत यांना मी कॉल केला, यांना म्हटलं श्रामणेर शिबिराविषयी मला थोडीफार माहिती द्या. मग त्यांनी मला माहिती दिली, मला पटलं. मी घरी आईवडिलांच्या कानावर टाकलं की असं असं आहे आणि मी काय करू, 10 दिवस मोबाईल सोडून, सर्व घरदार सोडून, आणि त्यातल्या त्यात आता शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा गेला. माझे म्हणजे मला खूप ऑर्डर्स होत्या, माझे ऑर्केस्ट्राच्या ऑर्डर्स होत्या, त्यातल्या त्यात शाहिरी जलसाच्या ऑर्डर्स होत्या. तर मग मला ते काही असं सोडून 10 दिवस सर्व घरदार त्यागून जाणं आणि मोबाईल सोडून जाणं मला ते काही योग्य वाटत नव्हतं. कारण मी ऑलरेडी आमच्या ज्या तारखा डेट्स आहेत त्या 15-15, 20-20 दिवसापूर्वी बुक झालेल्या असतात. मग म्हटलं एवढं सगळं सोडून कसं काय जावं. तर मी घरच्यांना सांगितलं, पण thanks to म्हणजे माझ्या घरच्यांचं मी खूप आभार व्यक्त करेल, कारण जसं एखाद्या महामानवाला घडवण्यामागे एका महिलेचा अधिक हक्क असतो किंवा हात असतो, तसा मला घडवण्यामागे माझ्या आईचा आणि माझ्या वडिलांचा हात आहे. त्यांनी मला पाठिंबा दिला की बेटा तू पैसे तर खूप कमवशील, 10 दिवसात जास्तीत जास्त तू पर डेला 3,000 4,000 रुपये कमवून जास्तीत जास्त 30-40 हजार रुपये कमवशील, पण ह्या 10 दिवसात तू 30-40 हजाराच्या तिप्पट पाचपट ज्ञान त्या शिबिरात जाऊन घेणार आहे हे तू विसरू नको. हा, आणि मी तो शब्द माझा दिमागामध्ये ठेवला आणि रात्रभर विचार करत राहिलो. म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल सर, मी इथे 5 वाजता संध्याकाळी आपल्याला जमायचं होतं, 4 वाजेपर्यंत माझं फिक्स नव्हतं की बस येणार. मी नाहीच सांगत होतो घरच्यांना, मी जात नाही, मला जमणार नाही, डेट्स दिल्या गेलेल्या आहेत, लोक ओरडतील. पण दादांनी म्हणजे धम्मदूत यांनी मला खूप समजावलं की अरे आपण धम्माचं काम करतो, तू ऑलरेडी चळवळीतला माणूस आहे आणि तुला बुद्ध समजणं आणि त्यातल्या त्यात तू आपली जी भारतीय बौद्ध महासभा आहे त्याच्यासोबत तू जर जोडला गेला तर तुला बुद्ध समजवणं आणि बुद्ध फुले शाहू आंबेडकर समजवणं हे आणखी सोपं जाईल. सो that's why तुला हे जॉईन करावंच लागेल, तू ये आणि तू एक वेळा येऊन बस. आणि आम्ही आलो, शिबिराचा पहिला दिवस गुरुजींना भेटलो, भंतेजींनी आम्हाला चिवर दिलं आणि ते चिवर म्हणजे खरंच इतकी ताकद आहे या चिवरामध्ये. आपण म्हणजे तुम्हाला तिथून बसल्यावर असं वाटत असेल की काय आहे की काशाय कलरचा कपडा परिधान केलेला आहे, पण तो कपडा जेव्हा तुम्ही परिधान करणार तेव्हा तुम्हाला या कपड्याचं महत्व कळेल, आता कळणार नाही. कारण आमच्या गुरुजींनी आम्हाला एक गोष्ट सांगितली होती की एक राजा असतात, त्या राजांनी एक म्हणजे एक धोबी असतो, तो गाढवावर चिवर धुवून नेत असतो आणि एक राजा येऊन त्या गाढवाला प्रणाम करतात. तर त्या राजाचं सर्व प्रधान मंडळ हसतं की अहो राजा, तुम्ही या गाढवाला का प्रणाम करताय? तर ते राजा तेव्हा त्या प्रधान मंडळाला उत्तर देतात की अहो मी त्या गाढवाला नाही, त्या गाढवावर ठेवलेल्या चिवराला प्रणाम करतोय. त्याच टाईप आमचे इथे आम्ही जेव्हा येणार होतो, इथे येण्याच्या आधी म्हणजे मी स्वतःला दगड म्हणतो का, तर मी येथे येण्याच्या आधी दगड होतो. आमचे जे गुरुजी आहे, आमचे जे भंतेजी आहे, यांनी चिनी हातोडा घेऊन या दगडामध्ये असा बुद्ध कोरलाय, असा बुद्ध कोरलाय, तो बुद्ध आता इथून गेल्या गेल्या आम्हाला समाजात पोहोचवायचा आहे. आणि अजून मी तुम्हा सर्वांच्या समोर आणि माझं जे आमचा जो संघ आहे, आमच्या संघासमोर गुरुजींना सांगू इच्छितो की इथून गेल्यावर गुरुजी, ही जी आपली चळवळ आहे भारतीय बौद्ध महासभेची, ती आपल्याला घराघरात, गावागावात, वस्ती वस्तीत बौद्ध पोहोचवायचा आहे. हा बुद्ध आम्ही पेरत जाऊ. आणि त्यातल्या त्यात मग पहिला दिवस झाला आणि पहिल्या दिवशी आम्हाला आमचे केवाय सुरवाडे गुरुजी, तर आता यांनी सांगितल्याप्रमाणे खरंच ज्ञानाचा अथांग महासागर आहे. मी सांगतो, आणि त्या महासागरात आम्ही फक्त ओंजळभर पाणी प्यालोय. आम्ही फक्त म्हणजे मला तर आता 10 दिवस झाले तर अजूनही असं वाटतंय की 10 ते 15 दिवस अजून वाढवून भेटले पाहिजे. म्हणजे जे ओंजळभर पाणी पेलंय ते आम्ही 2-3 बग्गे पिऊ. त्यातल्या त्यात गुरुजींनी आम्हाला पहिल्या दिवशी आमच्या गाथा पाठ करून घेतल्या. पाठ केल्यानंतर गुरुजींनी एवढंच सांगितलं की जर तुम्हाला या गाथा पाठ झाल्या नाही तर उद्या तुम्हाला जेवण मिळणार नाही. म्हणून जेवण भेटावं या आशेने काही काही जण तर पहिल्याच दिवशी जेवण भेटलं नाही म्हणून पळून गेले. म्हणून या जेवण भेटेल या आशेने तरी आमच्या गाथा पाठ झाल्या. त्या गुरुजींच्या बोलण्यामागे त्यांचा जो रट म्हणजे जो आम्हाला खेळसावण्याचा जो शब्द होता त्याच्या मागेही त्यांचं प्रेम होतं, त्याच्या मागेही त्यांना आम्हाला धम्म समजावून सांगायचा होता. पण एक फायदा आम्हाला असा झाला की आमच्या गाथा पाठ झाल्या. आणि जे आपले कार्यकर्ते आम्हाला मध्ये मध्ये भेटायला येत होते ते त्यांनी गुरुजींना, म्हणजे आम्हाला तर नाही सांगितलं पण गुरुजींना सांगितलं की तुमचा संघ चांगला आहे आणि तुमच्या संघाच्या गाथा पाठ झाल्या, असं म्हणजे आम्हाला स्वतःमध्ये परिवर्तन दिसायला लागलं. आणि राहिली गोष्ट या काशाय वस्त्राची, तर जेव्हा 80 वर्षाची आजी, 50 वर्षाची माझी आई आमचा जेव्हा पाय पडते तेव्हा अक्षरशः डोळे दाटून येत होते. पण काय बोलावं, एवढंच बोलतो. आणि भगवान बुद्धांचा हा धम्म खूप महान आहे. आम्ही त्या धम्मा म्हणजे त्या सागरामध्ये, भगवान बुद्धाच्या धम्माच्या सागरामध्ये आम्ही एक ओंजळीभर पाणी प्यायलेलो आहे. आणि माझ्या वयाचे जेवढेही माझे बांधव इथे बसलेले असतील त्या यदा कदाचित पुढचं जे श्रामणेर शिबिर होईल, आता आम्ही 25 होतो, आता हे शिबिर तुम्ही जे 2 4 5 भाऊ माझे जे बसलेले आहेत मागे, हे जे 25ची संख्या होती ही पुढच्या श्रामणेर शिबिराला 50-100 झाली पाहिजे, असं मी तुम्हाला विनंती तर नाही करत, पण एक तुम्हाला भाऊ म्हणून सांगतो. एवढं बोलून मी माझे 2 शब्द म्हणू. हा, मी ते की पुढे जाऊन जे आपलं धम्म आहे हा धम्म पेरणार आहे, तसे शाहू फुले आंबेडकरांची चळवळ मला गावोगावी पोहोचवायची आहे. कारण या भारतीय बौद्ध महासभेच्या अंतर्गत जे आम्हाला धम्म शिकवलेला आहे तो धम्म मला मी सरांना सांगितलं की जसं मला 2-3 विषय अवगत आहेत त्या विषयावर मी बौद्धाचार्य आणि त्याच्या पुढचे ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप्स क्लिअर करून आपल्या संघाचं, आपल्या बौद्ध महासभेचं काम करेल. आणि जसं आता म्हणजे माझी पण एक इच्छा आहे की जसे आम्ही श्रामणेर संघ इथे बसलेलो होतो आणि केंद्रीय शिक्षक येऊन आम्हाला शिकवत होते, तसे मी एक दिवस तुम्हाला ग्वाही देतो की मी तिथून त्यांना शिकवायला जाणार आहे. हा, मोबाईल नव्हताच आमच्याकडे 10 दिवस. एवढं बरं झालं की 10 दिवस मोबाईल नव्हता म्हणून सगळे काही ना काही शिकले. हा, गुरुजींनी आमच्याकडून मोबाईल हिसकावून घेतले होते. धन्यवाद, तुम्ही माझे 2 शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो आणि मनोगत संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी.